नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे भांड्याला भांडं लागणारच. वैशाली मनाशीच काहीतरी बोलत होती, मधूनच चिडायची. नवरा झाला म्हणून काय झालं, प्रत्येक गोष्ट त्याची ऐकायची, त्यानं म्हणेल तीच पूर्व दिशा, त्यानं उठ म्हटलं की उठायचं, बस म्हटलं की बसायचं, त्याची सगळीकडेच हुकुमशाही. काही करायचं म्हटलं की त्यांना राग, त्यांचे विचार, त्यांची मतं हेच महत्त्वाचं. आम्ही घरदार सोडून येतो आणि ह्या सगळ्या ह्या गोष्टी राहिल्या बाजूलाच, पण यांचाच अहंकार आयुष्यभर जोपासायचा. ह्यालाच संसार म्हणायचं की काय कोण जाणे. आणि तसं म्हणत असतील ना तर मला ना हा संसारच नको आहे, असं चिडून वैशाली बोलत होती. दिवाणखान्यात बसलेल्या तिच्या आजोबांना तिचे शब्द ऐकू येत होते. नव्वदीतले तिचे आजोबा म्हणजे तिला त्यांना प्रेमानं सगळेच अण्णा म्हणायचे. अण्णा तिला म्हणाले, वैशू इकडे ये बरं बेटा. दोन वेळेला आवाज दिल्यानंतरही वैशूनं काहीच प्रतिसाद दिला नाही, म्हणून ते थोडे उठण्याचा प्रयत्न करत होते जागेवरून. तेवढ्यात वैशालीलाच काहीतरी अपराधासारखं वाटलं आणि ती लगबगीनं दिवाणखान्यात आली. काय आजोबा तुम्ही ऐकलं? सोडा हो, जाऊ द्या. तुमच्या गोळ्या घेतल्यात का? तुमचा नाश्ता झाला का, करून देऊ वगैरे ती काळजीपोटी बोलत होती. वैशू तशी अगदी सरळ पोरगी, पण नवऱ्याच्या रागापुढं, अहंकारापुढं तिचं पार पाणी पाणी झालेलं. आणि आता आयुष्याची ही नौका, संसाराची ही नौका पुढं जाईल की नाही अशा स्थितीमध्ये ती आलेली होती. संभ्रम स्थिती होती, राग होता, संताप होता, गैरसमज होते, समज होते, गैरसमज होते, अनेक गोष्टी होत्या. हे सगळं आजोबांना कळालेलं होतं. गेल्या 8 महिन्यांपासून त्यांचा नात जावाई घरी आलेला नव्हता, म्हणजे वैशूच्या घरी, म्हणजे त्यांच्या स्वतःच्याच घरी. का तर त्या दोघांचं काहीतरी कुरबुर झाली छोट्या मोठ्या कारणावरून. तो शहरातच दूर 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 ठिकाणी गेला आणि तिथं तो रूम करून राहू लागला. अगदी नोकरी असलेल्या त्याच्या ऑफिसपासून जवळच. मी राहतो इकडे, तू तिकडेच राहा, तुलाही शांतता आणि मलाही शांतता, राहू दे डोक्याला थोडंसं शांत, असं म्हणून तो तिकडं राहायला गेला.
आता मुलं म्हणजे वैभव आणि वैशालीची दोन्ही मुलं वैशालीला गेल्या 8 महिन्यांपासून सतत एकच प्रश्न विचारतात, आई आई बाबा रात्री झोपायला का बरं येत नाहीत? ते कुठे असतात? ते नोकरीला दुसऱ्या गावी गेलेत का? असे एक ना अनेक प्रश्न. वैशू या प्रश्नांची उत्तरं देऊन थकून गेली. तिच्या हे सगळं नाकीनऊ आलेलं आहे. तिला त्रास होतोय मानसिक खूप. तिला आता ह्या संसारच नकोसा झाला आहे. आणखी काही दिवस पाहते आणि त्यांना घटस्फोटाची नोटीस देऊन टाकते, अशा भूमिकेवर वैशाली आता आलेली होती. संसार माझ्या एकट्याचाच आहे का? तडजोड करायला नकोच का? सुरुवातीची 10-12 वर्ष अगदी आनंदात गेली, पण गेल्या काही वर्षांमध्ये मात्र समज गैरसमज, आर्थिक ताणतणाव, काही विषय, काही मुद्दे, काही विचार पटत नाही आहेत, म्हणून असं घर सोडून निघून जाणं बरं आहे का? हा पळपुटेपणा नाही का? असं वैशू मनाशीच बोलत होती. आजोबांना हे सगळं पटत होतं. आजोबा आता नव्वदीच्या घरात असल्यामुळं फार जोरा करून आपल्या नात जावयाला जाऊन तिथं भेटणार होते, पण ते त्यांना शक्य नव्हतं. शारीरिक हालचालीच्या ज्या काही मर्यादा होत्या त्यामुळं आजोबा हतबलच होते. पण त्यांनी ठरवलं होतं की आपल्या नात जावयाला एकदा आपल्या समक्ष आणायचं. त्यानुसार त्यांनी स्वतःच फोन लावायला लावला आणि नात जावयाशी बोलले. नात जावयांना हे अपेक्षित नव्हतं, कारण अण्णा तसे कोणाशी फार फोनवर बोलत नव्हते. त्यामुळं त्यांनी वैभवनं त्यांचा शब्द मान्य केला आणि तो बैठकीला यायचं त्यानं ठरवलं. आजोबांनी पुन्हा एका व्यक्तीला या बैठकीला बोलवलं होतं, ते म्हणजे वैभवचे वडील आणि आई. हे सगळेच मंडळी एके दिवशी एकत्र आले. आजोबांनी त्यांना एकत्र बसवलं. चहा पाणी वगैरे झालं आणि मग बोलायला सुरुवात झाली आणि काही मिनिटातच हा बोलण्याचा विषय वादावर आला, आरोप प्रत्यारोपांवर आला आणि वातावरण एकदम तापलं. मला तुझ्यासोबत राहायचंच नाही आहे. तू मला अगदी कसपटासारखं वागणूक देतेस. तुझ्या घरची मंडळीही मला नोकरासारखी वागवतात. मी माझी पगार संसारासाठी तुटपुंजी ठरते. तुला बाहेर कमवावं लागतं, घरातलंही बघावं लागतं, म्हणून तुझा तोरा मला ऐकवून घ्यावा लागतो. पण पदोपदी होणारा अपमान मला आता सहन होत नाही आहे. तुझे आईवडीलसुद्धा माझ्या अपमानाची एकही संधी सोडतच नाहीत.
एकूण काय तर मला आता तुझ्यासोबत राहण्याची इच्छाच नाही. मुलांवर माझं प्रेम आहे, पण महत्त्वाचं आहे. तुझ्यासोबत राहून कटकट, वादविवाद आणि अशांतता मला नकोच आहे. मी एकटाच राहिलेला बरा. हो हो हो, तुम्हाला मुळातच ना माझ्याशी लग्नच करायचं नव्हतं. तुम्हाला एकटं राहून आपलं आयुष्य अगदी आनंदात जगायचं होतं. तुम्हाला कोण जाणे कोणी भरीस घातलं. हो, राहू दे राहू दे, तो माझा निर्णय होता. हो, मग तुमचा निर्णय होता ना, तर मग आता या निर्णयापासून मागे का हटता? मी कधी म्हटलं आहे का? किंवा मी कधी घर सोडून गेली आहे? स्वतःचंच घर. अगं स्वतःचं नाही, हे तुझं आहे, माझं नाही, तुझ्या वडिलांनी घेऊन दिलं आहे. हो का? मग हे आपलं नाही? नाही, माझं नाहीच, माझ्या स्वकमाईचं म्हणून असं नाहीच. ते तुझं आहे, तुला राहू दे, तू राहा, तू खा पी मजा कर, मला माझं राहू दे. अहो हे काय बोलताय? वैशू आणि वैभवचा वादविवाद, आरोप प्रत्यारोप, समज गैरसमज आता आजोबांच्या सगळे लक्षात आलेलं होतं. आजोबा म्हणाले, थांबा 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 थांबा, थोडी चर्चा जास्तच विकोपाला चालली आहे. आता मला ह्या चर्चेचे सूत्र माझ्या हाती घ्यावे लागतील बरं का मित्रांनो. तुम्ही माझे नात आहात, कुठं जावई आहात, कुठं ना, सगळेच नातेवाईक आहोत आपण एकमेकांचे. तर नातेवाईकांप्रमाणेच एकमेकांशी वागलं पाहिजे. एकमेकांचा अपमान होईल असं आपण बोलता कामा नये. समज गैरसमज असतील तर आपण ते दूर केले पाहिजेत. सतत गैरसमज समज होत असतील, गैरसमज होत असतील तर याचा अर्थ आपलं एकमेकांवर असलेलं प्रेम तितकंसं गहिरं नाही, खोल नाही. का नाही आहे बरं? आपण कुठल्या गोष्टी ऐकतोय? आपण एकमेकांशी संवाद का बरं साधत नाही आहोत? एकमेकांसमोर बसून समोरासमोर काही मुद्दे सॉर्ट आऊट का करत नाही आहोत? अहो जावई, तुमचं व्यवस्थापन क्षेत्रातलं उच्च शिक्षण झालं आहे आणि वैशू तूही शिक्षिका. अरे मग तुम्हाला तर समस्या अशी चुटकीसरशी समजली आणि ती सोडवता यायला हवी. बरं, काही समस्या सोडवता येत नाहीत तर ते सोडून द्याव्यात, खुशाल सोडून द्याव्यात. काही समज गैरसमज असतील त्यावरही विचार केला पाहिजे. आता आपण इतके लहान करायलो आहोत की गैरसमज करायचे आणि रागराग करून एकमेकांपासून दूर जायचं. समस्या कुणाला नाही आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यात कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपाच्या समस्या आहेतच, हे सर्वांना ठाऊक आहे, तुलाही ठाऊक, मलाही ठाऊक. मग दूर जाण्याची भाषा का? ताटातुटीची भाषा का? त्या दोन लेकरांकडे पाहिलं का? आपल्या स्वतःच्या मुलांकडे पाहिलं का? त्यांचे वय अजून किती आहेत? त्यांना सगळं आयुष्य बघायचं आहे आणि आयुष्यामध्ये आईवडिलांची अशी भांडणं पाहून त्यांना आयुष्याबद्दल काय उमेद वाटेल?
आयुष्याकडून त्यांना काय अपेक्षा असतील? त्यांनी काय स्वप्न पाहायचे? त्यांनी मोठं व्हायचंच नाही का? बरं, आपण इतके मोठे कसे झालो बरं की आपण एकमेकांना क्षमाच करत नाही आहोत? असा कुठला वाद आहे की जो आपण मिटवू शकत नाही, सोडवू शकत नाहीत? इतकं मोठं भांडण असू शकतं का? लहानपणी वैशू आणि तिचा भाऊ भांडायचे आणि दुसऱ्या मिनिटाला पुन्हा गोडीनं प्रेमानं बोलायचे. हे सगळं आपण का विसरतोय? जावई बापू, तुम्हीसुद्धा लहानपणी तुमच्या भावंडांशी भांडत असाल आणि काही वेळानंतर पुन्हा बोलतच असाल की नाही? हो की नाही? वैभव मानेनच हो म्हणाला. अरे, तडजोड आहेच आहे. आयुष्य ही पूर्ण तडजोड आहे. एखाद्या वाटेनं आपण निघालेलो असतो, आपलं लक्ष काहीतरी ठरवलेलं असतं की इथं अमुक ठिकाणी पोहोचायचं आहे. वाटेत कुठला तरी अडसर येतो, त्रास होतो, पण म्हणून आपण मागे फिरत नाहीत. आपण दुसऱ्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो किंवा तो अडसर दूर करण्याचा प्रयत्न करतो. पण आपलं जे लक्ष आहे ते गाठण्यासाठी आपण कसोशीनं प्रयत्न करतो. तसंच संसाराचं आहे मुलांनो. अरे, संसार सुखानं करायचा म्हणजे काय करायचं? सगळं मनासारखं व्हावं म्हणजे सुख का? सगळं मनासारखं सुख नसूनही आपण आपल्या चेहऱ्यावरचा आनंद कायम ठेवून एकमेकांची साथ न सोडता चालत राहणं, एकमेकांना सतत मदत करणं, आपला तोल जात असेल तर आपण एकमेकांना सावरणं, आनंदानं पुढं पुढं चालत राहणं, हाच तर खरा संसार आहे. आणि दोन भांडी एकत्र आली तर ती वाजणारच ना, त्यांचा आवाज तर होणारच की नाही. आमच्या काळी आमची आई, आजोबा, आमचे शिक्षक लोक नेहमी सांगायचे, अरे भांड्याला भांडं लागणारच. चार लोक एकत्र आली की काहीतरी वाद, काहीतरी विवाद, काहीतरी समज गैरसमज हे होणारच, पण आपण त्यातूनही मार्ग काढायचा असतो. तडजोड हा शब्दही त्यासाठी तितकाच महत्त्वाचा. आणि पतीपत्नीची भांडणं म्हणजे काय असतात तरी काय रे, पेल्यातली वादळं. ती पेल्यातच शमत असतात आणि पेल्यातली वादळं ही पेल्यात शमलेलीच शोभतात. ती पेल्याच्या बाहेर येऊन चालणार नाही बरं, त्याला पेल्यातली वादळं म्हणत नसतात. घटस्फोट, काडीमोड हे विषय आपल्याला आजकाल खूप चुटकीसरशी म्हणजे बरे वाटतात किंवा आपल्या ह्या सगळ्या वैतागाचा तो एक उपाय वाटतो. पण तडजोडीनं चालणं हीच खरं जीवन आहे. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला यातच आपल्या जोडीदाराविषयी असलेलं प्रेम कळून येतं. आपल्या मनात त्याच्याविषयी किंवा त्याच्या मनात आपल्याविषयी काय चाललेलं आहे हे अशा प्रसंगातूनच कळत असतं. त्यामुळे मुलांनो, झालं गेलं सगळं विसरून जा, खरंच विसरून जा. तुमच्या मनात खूप राग असेल एकमेकांविषयी, वेगवेगळ्या प्रसंगावरून तुम्ही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप आताही करू शकता किंवा वकिलाकडे बसून एकमेकांवर अनेक प्रकारचे राळ उठवू शकता.
पण त्यातून साध्य काहीच होणार नाही. मनस्ताप, फक्त मनस्ताप आणि पश्चात्ताप हा शब्द महत्त्वाचा आहे. तुम्हालाही होईल आणि तुमच्या पोटच्या लेकरांनाही होईल. ज्यांना तुम्ही जन्माला घातलं आहे त्यांना वाटेल अशा आईवडिलांच्या पोटी माझा जन्म का बरं झाला असेल देवा? या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे नाही, खरंच माझ्याकडेही नाही. पण मला असं वाटतं की ही वेळ येऊच द्यायची नसेल तर तुम्ही आत्ताच सावरा. कितीही मोठा गैरसमज असू दे, कितीही मोठी समस्या असू दे, मला तडजोड करायची आहे आणि मला माझ्या जोडीदाराची साथ मुळीच म्हणजे अगदी मुळीच सोडायची नाही आहे, हा निर्धार पक्का करा. घरात एकमेकांचं पटत नाही आहे, बोला, बसा, प्रश्न सोडवा, नाहीतर अंतर राखून त्यात काहीतरी मार्ग काढा. पण एकमेकांची साथ मुळीच सोडू नका, कारण आयुष्य हे एकच असतं. विवाहसुद्धा एक वेळाच केला जातो. अनेक वेळा विवाह करणारी मंडळी असतील, पण जे समाधान, जो आनंद आणि जीवनाचं खरं सार समजण्यासाठी ही निष्ठा क्वचितच पाहायला मिळते, अलीकडे तर नाहीच. त्यामुळंच अशी निष्ठा सोडू नका, एकनिष्ठ राहा, आपल्या जोडीदारासोबत त्याच्या सुखदुःखात सामील व्हा. ही वेळ पळून जाण्याची नाही मित्रांनो, ही वेळ एकमेकांना साथ देण्याची. लक्षात घ्या. आजोबा तळमळीनं पोटतिडकीनं बोलत होते. दोघंही आता बरेच शांत झालेले होते. त्यांना काहीतरी आत जाणवत होतं, एकमेकांचं प्रेम आणि जुन्या आठवणी. 10-12 वर्षापूर्वी वैभवनं मला कसं प्रपोज केलं हे वैशालीला त्या क्षणी अचानक तिच्या डोळ्यासमोरून झरकन निघून गेलं. आणि मी वेडीच आहे, माझ्या या जोडीदाराला का बरं मी सोडत होते, असा का बरं मी विचार केला, असं तिला आत वाटू लागलं. तेवढ्यात वैभवही तिच्या डोळ्यात पाहत होता. आता वैभव शांत झालेला होता. खरंच आपण एवढे का मोठे झालोत? आपण एकमेकांविषयी प्रचंड राग का करत होतो? प्रेम कुठं गेलं होतं आपलं? हरवलं होतं की काय? तो स्वतःशीच बोलू लागला आणि अचानक त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. ते हसू कशाचं होतं हे वैशालीला कळालं होतं. तोही एक प्रकारचा पश्चात्तापच होता की नाही, आता यापुढं असं आपल्याला करायचं नाही, असं वैभव जणू त्यातून सांगण्याचा प्रयत्न करत होता. वैशालीला ते समजलं होतं, उमजलं होतं. दोघांनी एकमेकांचे डोळे पुसले आणि ते दोघंही जोडीनं अण्णांच्या पाया पडले. शाब्बास, याला म्हणतात गुड बॉय आणि गुड गर्ल आजच्या भाषेत, तुमच्या भाषेत, बरोबर की नाही? आणि मग अण्णा असे म्हणतात, सगळे हसायला लागले आनंदानं, कारण त्यांचा प्रश्न सुटलेला होता. तिकडं मैदानावरून खेळून आलेले दोन्ही मुलं वडिलांना पाहताच त्यांना येऊन बिलगले आणि वडील म्हणाले, बाळांनो सॉरी हां, माझं चुकलं. मुलं म्हणाले, बाबा काय चुकलं तुमचं? तुम्ही आता मात्र रात्री झोपायला याल ना, नाहीतर मला ना आईसोबत रोज झोपायचा फार कंटाळा येतोय बाबा. छोटी मुलगी अशी तक्रारीच्या सुरात वैभवला म्हणाली आणि वैभवचं अगदी हृदय विस्तारलं, हृदयाची दारं उघडली. त्याच्यातला बाप जागृत झालेला होता. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.